नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लस्सी कशी बनवायची ते पाहूया. पहिल्यांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 चमचे दही घेतले. त्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा बर्फ टाकून घेणार आहोत. त्यानंतर मी 2 चमचे साखर टाकली आणि थोडीशी विलायची पावडर बारीक करून टाकलेली आहे. आता आपल्याला 1 कपभर दूध टाकायचे आहे आणि आता हे सर्व मिक्सर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आता ही लस्सी मी ग्लासमध्ये ओतून घेतली. आता यामध्ये आपल्याला एकदम घट्ट अशी शाई टाकून घ्यायची आहे. हे बघा कशी लस्सी एकदम छान दिसत आहे. आता वरून थोडे ड्रायफ्रूट टाकून घ्या. आता ही आपली एकदम छान थंडगार अशी लस्सी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.